Raj Thackeray महाराष्ट्रद्रोहींच्या मांडीला मांडी लावून बसलेत, संजय राऊतांची खोचक टीका. राज ठाकरे यांच्यासारखे नेते महाराष्ट्रद्रोही नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या मांडीला मांडी लावून बसत असतील तर प्रबोधनकार ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या आत्म्याला किती यातना होत असतील, अशी टीका शिवसेना गटाचे खासदार संजय राऊत यांनी मनसे प्रमुख राज ठाकरेंवर केली आहे. तसेच संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा उल्लेख महाराष्ट्रद्रोही असा केलेला आहे. राज ठाकरे पुण्यातील जाहीर सभेत म्हणाले होते की मशीदमधून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मत देण्याचं फतवं फतवे काढले जाणार असतील तर मी हिंदूंना फतवा काढतो की त्यांनी महायुतीच्या उमेदवारांना मतं द्यावी. यावर संजय राऊत म्हणाले की काढा फतवा काढा, ते तुमच्या फतव्याकडे वळले आहेत. काही नेते आणि काही पक्ष यांची फार दखल घ्यावी अशी महाराष्ट्रात परिस्थिती नाही.
जिंकतो आहोत. नरेंद्र मोदींनी ठाण मांडावं, मुंबईत येऊन तात्पुरतं घर घ्यावं पेडर रोडला, आम्ही त्यांना घर बघून देतो, काही फायदा होणार नाही. आम्ही महाराष्ट्र जिंकतोय आणि देशही जिंकतोय.
मुंबईची मुंबईची सभा होते, त्या सभेला राज ठाकरे देखील उपस्थित राहणार आहे सतरा तारखेला.
मुख्यमंत्री मुख्यमंत्री संभाजीनगरला असताना
राहू द्या ना, महाराष्ट्र द्रोह्यांच्या मांडीला मांडी लावून त्याने बसलेला महाराष्ट्र पाहिजे त्या दिवशी. अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रात पाय ठेवू देऊ नका, ते महाराष्ट्राचे शत्रू आहेत, मराठी माणसाचे शत्रू आहेत असे सांगणारे हे सद्गृहस्थ त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतात, याबद्दल ईडीचे आभार.
साहेब, नाशिक महापालिकेमध्ये आठशे कोटींचा घोटाळा झालाय असा आपण आरोप केलेला होता.
मुख्यमंत्री.
आठशे ते नऊशे कोटीचा भूसंपादन घोटाळा नाशिक महानगरपालिका म्हणजे नगरविकास खात्याच्या माध्यमातून झालेला आहे आणि चौदा तारखेला मी त्या संदर्भात कागदपत्रांसह मुंबईत पत्रकार परिषद घेऊन त्याचा स्फोट करीन. पुन्हा.
Bureau report, S B N Marathi, Nashik.